तनया
जान्हवती
निवेदिता
वेत्रवती महासुर नदी ज्याचा गया
गंडकी
पूर्ण पूर्ण गिरी समुद्र सरिता सदा शुभ भवती शुभ लग्न. अरे नवरदेव नवरी एकमेकांचे गालगुच्चे धरा म्हणा.
हो. अरे हारगुच्छ नाही काका, त्याला हारगुच्छ म्हणते, हारगुच्छ.
तेच मग काही.
मग गालगुच्छ.
हा, एकमेकांच्या हातात.
हातात हारगुच्छ दिले दिले. म्हणा म्हणा पटकन मंगलाष्टक.
हाय. मच्छापासून चारिके नरहरी पर्यंत झाले कृती होईसे अवतार सात मग तो जातारीचा. श्रीकृष्ण करी माझी बौद्ध नववाय कलंकी पुढे वधूवरे शुभ भवती शुभ लग्न.
औ.
तुमचा नवरदेव.
आमचा नवरदेव.
आमच्या नवरीचे.
आमच्या नवरीचे.
बोटाचे खडू राहिला.
तुला काय करायचंय? नवरीने नख पालिश लावलेले का नाही ते पाहू राहिलाय तो. तुला काय करायचंय बाकीच्या पंचायती?
तुम्हाला काय घेणं आहे? आमची नवरी नखपालिश नव नाही तर त्या आईल पेंडात मोठा.
अहो हा काका, आपण पाहिलं असेल तिकडे, त्याचं काय झालं एवढं?
असं आहे का?
काही सूचना असेल तर देऊन टाका पटकन.
हा, सूचना अशी आहे, नवरदेवाचा लग्न सोहळा संपन्न होत आहे.
मालुदेवाचा या भोळ्या भक्ताच्या दारी सुंदर असा लग्न सोहळा संपन्न होतो.
आणि लग्न सोहळा संपन्न होत असताना कोणाला आपल्या यथाशक्तीप्रमाणे
या मालुदेवाच्या लग्नामध्ये अवश्य आहेर करावा.
ऐका रे.
औ.
तुम्ही मला घेऊन आले आणि माझ्या दक्षिणाचं बोलले का काही?
देणार आहे नवरीचे मामा, नवरदेवाचे मामा देणार.
नाही नाही, दक्षिणा लागत नाही तर आम्ही चालले घरी.
काय चालले घरी काका?
चालले घरी.
येड्यावानी करू नका काका. देणार आहे ते म्हटले देणार.
दक्षिणा लागेल.
हा, तुमची दक्षिणा पण देणार आहे ना ते.
विचारून घ्या.
हा, देणार आहे ना. मग ते काय नवरी नवरदेवाने सांगितलं ना म्हणा, त्यांचे मामाच म्हणा देणार आहे म्हणा.
देणार आहे का?
अहो काका, तुमच्या पाया पडू का?
हा?
काका, तुझी दाढी.
ए गाडी, तू आज गडबड नको करीत जाऊ मग. अरे.
काका, अरे मंगलाष्टक म्हणा.
हा, सूचना अशी आहे.
हा.
नवरदेवाचा लग्न सोहळा संपन्न होत आहे.
बर.
तरी आपला लग्न सोहळा संपन्न झाल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे देवाच्या लग्न सोहळ्यासाठी आहेर करायचा आहे.
असं? या देवाच्या लग्नासाठी आहेर जर कधी केला देव सुद्धा गुप्त रूपाने येणार, त्यांच्या मुलाबाळाच्या लग्नामध्ये गुप्त रूपाने आहेर करून जाणार.
केला, बरोबर आहे.
म्हणून मालुदेवाचा लग्न सोहळा. चला.
त्वदेव लग्नं सुदिनं तदेव तारा बलं चंद्र बलं विद्या बलं दैव बलं लक्ष्मीपदे मन जाप्तरामी शुभ मंगल हे सावधान सावधान शुभ मंगल हे सावधान. शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.